एच एल हायस्कूल ओदर टाउनशिप येथे जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी एच एल हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी योग शिक्षक प्रसाद कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध प्रकारचे आसन करत जागतिक योग दिन उत्साहात साजरा केला यावेळी विद्यार्थ्यांना योगासन करण्याचे महत्त्व पटवून देण्यात आले यावेळी एच एल हायस्कूलचे मुख्याध्यापक चौधरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रायमरी सेक्शनच्या मुख्याध्यापिका अंजली मुळे तसेच रेखा सोनवणी टीचर शिल्पा कुलकर्णी टीचर ज्योती चौधरी टीचर अनिता आवाड टीचर अनिता कश्यप टीचर रजनी जावरे टीचर सुषमा पवार टीचर सरला चौधरी टीचर अनिता कमरकर टीचर ममता रेड्डी टीचर रंजना माळी टीचर सुनीता पाटील टीचर यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले या संदर्भात ओटीव्हीशी बोलताना प्रायमरी सेक्शनच्या अंजली मुळे मॅडम यांनी अधिक माहिती दिली okay. uh, दिस इयर द थीम ऑफ योगा इज फॉर सेल्फ अँड सोसायटी ट्वेंटी फर्स्ट जून इज द लॉंगेस्ट डे ऑफ द इयर योगा इज नॉट ओनली एनहान्सेस पर्सनल हेल्थ बट ऑल्सो कॉन्ट्रीब्यूट्स टू डिफरंट सिस्टम ऑफ माइंड द प्रॅक्टिस ऑफ प्राणायाम रेग्युलेट द प्युरिफिकेशन ऑफ इंटरनल सिस्टम ऑफ ऑर्गन्स विश यू ऑल द बेस्ट फॉर योगा डे